हाय, आज बघा आम्ही कुठे जात आहोत. आज आम्ही तुळशीबागेत जात आहोत. तर चला बघूया किती गर्दी आहे लक्ष्मी रोडला तुळशीबागेत. आता आपण इकडे कॅम्प, हा रोड कॅम्पचा रोड आहे, म्हणजे कॅम्पामधून जाणार आहोत. मिलिटरी एरिया आहे हा. कॅम्पमध्ये आलेला आहोत. तिथे हे गाडगीळचं दुकान आहे समोरचं. आता आपल्याला कॅम्पामधून जायचं आहे. हे जे आहे ना इथे हा मच्छी बाजार आहे, म्हणजे गणेश मार्केट म्हणतात इथे. सर्व मच्छी बाजार आहे हा. इथे आम्ही सिटी पोस्टला उतरलेलो आहोत. इकडे पुढे हे आतमध्ये दगडूशेठचा गणपती आहे. मी तिथे पण गेलेली होते, पण तिथे आता व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, काही व्हिडिओ काढला नाही. दर्शन घेतलं आणि आम्ही निघालेलो आहोत. लक्ष्मी रोडमध्येच आम्ही फिरत होतो. बघा किती गर्दी आहे, मस्त गर्दीचा एक एन्जॉय घेत होतो. इथे आता आम्ही तुळशी बागेच्या मध्ये गेलेलो आहोत, आतमध्ये आलेलो आहोत. तर बघा तुळशी बागेत पण किती गर्दी आहे.
हा तुळशीबागेतला सार्वजनिक मंडळाचा गणपती आहे. बघा किती मोठा आहे हा गणपती. आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळची पण तुम्ही बघा किती छान वाटतं हे तुळशीबागेमध्ये. केव्हा वेळ निघून जातो समजत नाही. आता थोडंसं बाहेर आलोय. इथे मूळचंदचं मोठं दुकान आहे. आता आम्हाला इथून पण रिक्षा करायची होती. आता आम्ही इथे रिक्षा केलेली आहे. आता घराकडे निघालेले आहोत आम्ही.